हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर मग आज ही रेसिपी करते आहे शेवग्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य पण आता हे कट करून घेऊया. अशी कट करून घ्यायची आणि तिला वरचं कवर काढून घ्यायचं, सोलावं लागतं हे. अशाप्रमाणे सगळी कट करून घ्यायची. असं कट करून पूर्ण वरचं कवर याचं काढून घ्यायचं. वर कडक राहतं ते सगळं सोलून घ्यायचं. अशाप्रमाणे सगळ्या कट करून घेते आहे. अशा कट करून घ्यायच्या. मी छोट्या छोट्याच करते आहे. दोन घेतलेले आहे मी. अशा कट करून घेते. अशा कट करून घ्यायच्या आणि मग त्याचे वरचे कवर शिल्ट काढून घ्यायचे. अशाप्रमाणे सगळ्या कट करून घेते. आपण सगळे याचे वरचे कवर काढून घेतले आहे, छान सोलून घेतलेले आहे. आणि मी दोन वांगी टाकते त्याच्यामध्ये कट करून. शेवग्याची पण होतं, पण त्याच्यामध्ये वांगे वगैरे टाकले तर अजून छान वाटते चवीला. मी दोन वांगे टाकते, कोणी बटाटा पण टाकू शकता किंवा नुसतं शेवग्याची पण होऊ शकते. असे कट करून घेतलेले आहे मी. आता मी भाजीसाठी लागणारं थोडं कोथिंबीर घेते आहे, अद्रक, लसूणच्या दोन कळ्या घेतलेल्या आहे आणि दोन मिरची, थोडं जिरं घालते आणि हे मिक्सरला वाटून घेते. आपण एक कांदा कट करून घेते आहे भाजीसाठी. छान चॉप करून घ्यायचा बारीक बारीक, धुवून घेतलेला आहे छान आणि कट करते. कट करून घेते.
मी एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. थोडा बारीक बारीक कट करायचा छान भाजीसाठी लागणार आहे तो, तर त्याच्यामुळे बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आपलं तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घ्यायची आणि कांदा कट केलेला आहे तो टाकून घ्यायचा. कांदा होऊ द्यायचा छान. सरळ मी एक टमॅटो कट करून घेते. एक टमॅटो लागणार आहे आपल्याला. एक कट करून घेतलेला आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे, तो ब्राऊन. त्याच्यामध्ये थोडा आपण वाटण करून घेतलेलं आहे अद्रक लसूणचं, कोथिंबीर वगैरे ते टाकून घेते. ते छान होऊ द्यायचं. थोडं हिंग घालून घ्यायचं आणि हळद अर्धा चमच, लाल तिखट घालायचं एक चमच. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि धने पावडर घालायचं. थोडा मी गरम मसाला टाकते, घरचाच आहे, घरामधलेच वस्तूमध्ये बनवते मी सगळी भाजी. खूप मसाले नाही घालायचे. आणि मीठ घालते चवीनुसार आणि टमॅटो. टमॅटो छान शिजले आहे. आता आपण त्याच्यामध्ये भाजी घालून घेतो, शेवग्याची शेंगा आणि वांग. छान मिक्स करून घ्यायची आणि मंद गॅसवर होऊ द्यायची छान. छान मंद गॅसवर होऊ द्यायची. छान थोडं पाणी घालून घ्यायचं भाजीला आणि छान होऊ द्यायची. दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या आणि मग छान मंद गॅसवर होऊ द्यायची. आता पाणी घातलं. आपली भाजी रेडी झालेली आहे. थोडं कोथिंबीर घालून घेते आणि छान झालेली आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. अशा बाउलमध्ये काढून घेते. छान झालेली आहे भाजी आणि टेस्टी होते ही भाजी छान. वांगं घालून केली की अजून टेस्टी होते. थोडं कोथिंबीर घालते. हे सर्व करूया. शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे, तर आपण सर्व करूया.